Karmala तालुक्यातील केम येथील शिवकिर्ती इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शिवकिर्ती इंग्लिश मिडीयम नेहमीच प्रत्येक कार्यक्रम अगदी जीव ओतून करत असते. यावेळी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीचं आकर्षण ठरले ते वेशभूषेतील मुले. छोटे महात्मा गांधी, शिवांश अक्षय तळेकर, झाशीची राणी सृष्टी काळे, भारतमाता कल्याणी कळसाईत, राजमाता जिजाऊ काव्या देवकर, स्वामी विवेकानंद रुद्रांश परदेशी, पंडित नेहरू शौर्य कोललिंगे व मिलिटरी आणि पोलीस ड्रेसमध्ये असणारे आमचे छोटे जवान. यावेळी ध्वजारोहण BSFमध्ये कार्यरत असणारे जवान आलम पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मुलांनी अतिशय उत्कृष्टपणे कवायत व भाषणे सादर केली. कार्यक्रमास उपस्थित पालकबंधू भगिनींनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
या ठिकाणी.